कोपरगावमध्ये शिवसेनेचा मोठा मेळावा आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी तयारी जोमात कोपरगाव नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाने शहरात महत्वाचा मेळावा आयोजित करून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरला हा मेळावा फक्त पक्षाच्या रणनीतीची चर्चा करण्यापुरताच मर्यादित न होता आगामी निवडणुकीसाठी सक्रिय प्रचाराची सुरुवात म्हणूनही पाहिला जात आहे मेळाव्यात आमदार अमोल खताळ आणि खासदार सदाशिव लोखंडे प्रमुख उपस्थित देत कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या रणनीतीविषयी मार्गदर्शन केले तसेच जिल्हा प्रमुख नितीन औताडे महिला जिल्हा प्रमुख विमलताई पुंडे अक्षय जाधव युवासेना शहर अध्यक्ष सनी गायकवाड आणि इतर स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते कार्यक्रमानंतर पत्रकार परिषदेत बोलताना आमदार खताळ म्हणाले की कोपरगाव मध्ये आमचा प्रयत्न महायुतीसह निवडणूक लढवण्याचा असेल मात्र जर युती झाली नाही तर आम्ही स्वबळावरही संघर्ष करण्यास तयार आहोत या विधानामुळं शहरातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा गाजलं विशेष म्हणजे या मेळाव्यात कार्यकर्त्यांचा उत्साह आणि सक्रिय सहभाग पाहून असा स्पष्ट संदेश मिळतो की शिवसेना शिंदे गट स्थानिक पातळीवर मजबूत ताकद दाखवण्यासाठी सज्ज आहे येत्या काळात कोपरगावमध्ये पक्षाच्या प्रचाराचं स्वरूप कसं असेल हे पाहणं आता सर्वांसाठी उत्सुकतेचं ठिकाण ठरणार आहे सम्राट न्यूज साठी संपादक अजय विघे कोपरगाव शिवसेना पक्षाचे मुख्य नेते राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब नेते खासदार श्रीकांतदादा शिंदे साहेब यांच्या सूचनेनुसार आज आदरणीय लोखंडे साहेब आम्ही शिवसेना कोपरगावची नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने एक बैठक आयोजित केली होती त्यामध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या भावना पदाधिकाऱ्यांच्या भावना आम्ही समजून घेतो आज निवडणूक लढण्या संदर्भात महायुती म्हणून लढावा अशा विशिष्ट हो पातळीवर सूचना आहे परंतु आमचे जिल्हाप्रमुख अवतारे साहेब यांनी त्या संदर्भातील माहितीचे जे दोन्ही घटक पक्ष आहेत त्यांच्याशी चर्चा केलेली आहे त्यांच्याकडून जर प्रतिसाद आला सकारात्मक तर इथं महायुती म्हणून आम्ही दुणा दुण। चालतोय अन्यथा शिवसेना पक्षाच्या वतीने आमच्या नगराध्यक्ष पदाचे सुद्धा आमच्याकडे इच्छुकांची संख्या मोठी आहे नगरसेवकासाठी सुद्धा बरेच जण इच्छुक आहेत पण आमचा प्राथमिक सुरुवातीला प्रयत्न आहे त्या महायुती म्हणून पुढे जायची परंतु त्यामध्ये सुद्धा आम्हाला आमची ताकद बघून सन्मानजनकपणे त्यामध्ये सन्मान मिळाला पाहिजे ही आमची तिथल्या शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची भूमिका आहे आपण जर पाहिलं तर महायुतीचे जे दोन घटक पक्ष आहेत तुमचे मित्रपक्ष भाजप आणि राष्ट्रवादी या ठिकाणी दोन कारखानदार आहेत दोन आजी माजी आमदार आहेत आणि पारंपरिक लढत या ठिकाणी होत असते अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेची काही भूमिका असेल तर आमची भूमिका त्यांनी आम्हाला सन्मानजनकपणे बरोबर घेतलं तर आम्ही बरोबर राहू त्यांनी घेतलं नाही तर मग आम्हाला सुद्धा वेगळा विचार करून जिल्हाध्यक्ष साहेब असेल किंवा लोकंडे साहेब असेल आणि इथल्या स्थानिक शिवसैनिकांच्या भावना समजून आम्हाला सुद्धा निवडणुकीला सामोरं जावं लागेल साहेब जसे आपण सांगताय की आपल्याकडले अनेक जण जे आहेत ते इच्छुक आहेत तर प्रत्येक पार्टीमध्ये पण इच्छुक आहे आपल्याला वाटतं का की महा येते म्हणून बाकीचे पण जे मित्र पक्ष आहे ते सामावून घेतील निश्चित जर त्यांना आयुतीचा धर्म पाळायचा असेल तर निश्चित आम्हाला इथं एक नाना भाऊ म्हणून आम्हाला विश्वासात घेतील याची आम्हाला खात्री कदाचित तसं जर नाही झालं तर आपली पूर्ण जे पॅनल वगैरे लढवण्याची तयारी आहे ते असेल निश्चित आमची तसं झालं नाही तर मी आता अध्यक्ष साहेबांनी यापूर्वीच प्रस्ताव दिला आहे त्यांना सांगितलं आहे आज उद्या दोन दिवस तुम्ही वाट बघा अन्यथा आपला जोर आज मुलाखतीसुद्धा आमच्या कार्यालयामध्ये झाल्या आहेत इच्छुकांची संख्यासुद्धा मोठी आहे त्यामुळं नगराध्यक्षसह जे तीस जागा आणि नगराध्यक्ष एकतीस प्रत्येक ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीने उमेदवार तयार आहेत आणि वेळेला गरज पडल्यास आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने भाजप की राष्ट्रवादी दोन्ही आम्ही महायुती म्हणून करतो तर महायुतीमध्ये दोन्ही पक्षांबरोबर चर्चा चालू आहे महायुती म्हणून जरी इथं निवडणूक होणार असेल किंवा जर उद्या इथं भाजप सेपरेट आणि राष्ट्रवादी सेपरेट लढणार असल तर जो आम्हाला सन्मानजनकपणे पुढं घेऊन चालत त्यांच्याबरोबर युती करू अन्यथा जर त्यांना दोघांनाही आमची भूमिका आम्हाला घेणार नसेल आमची सुद्धा भूमिका सेक्रेट आहे शिवसेना पक्षाच्या वतीने आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कोपरगावमध्ये शिवसेनेची ताकद दाखवण्यासाठी आमचे शिवसैनिक कार्यकर्ते सक्षम आहेत कोपरगाव शहर विकासाचा शिवसेनेकडे प्लॅन काय नाही विकासासंदर्भात तर सध्या आमची हीच भूमिका राहील महायुती म्हणूनच जायची महायुती होणार नसेल तर निश्चितच शिवसेना म्हणूनच आम्ही करू शकतो विकासाच्या दृष्टीने कोणतं विकासाच्या दृष्टीने जर बोलायचं म्हणाल तर आताच आमच्या अध्यक्षांच्या पाठपुरातून अडीच कोटी रुपये कोपरगाव नगर परिषदेसाठी आले आहेत आणि भविष्यामध्ये जिथं जिथं विकास नगरपालिका हातीत करण्याचा आहे तर नगर नगरविकास खातंही आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडे असल्यामुळं आणि शिंदे साहेबांची जी भूमिका महाराष्ट्रांनी बघितलेली तर शिंदे साहेब निधी देताना अजिबात साहेबांचा हात कुठंच आकारता नसतो त्यामुळे उदय कोपरगाव शहराच्या विकासासाठी प्रलंबित विषय सुटण्यासाठी निश्चितच शिंदे साहेबांच्या माध्यमातून भरून स्वरूपाचा निधी भविष्यात आमच्या शिवसैनिकाच्या माध्यमातून येतोय आता चेहऱ्याच्या आम्ही चांगली तर आम्ही महायुती म्हणून प्रयत्न करतो तुम्ही युती म्हणले महायुती युती आणि ते नाही झालं तर आम्ही शिवसैनिक म्हणून शिवसेना म्हणून पुढे जातो त्यासाठी निश्चितच येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला आमच्या आप नगराध्यक्षपदाचा चेहरा सुद्धा जो आमच्या कोपरगावच्या शिवसैनिकांनी ठरवला आहे एक शिवसैनिक म्हणूनच तो चेहरा शहरामध्ये पिण्याचा पाण्याचा विषय रस्ते आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा एक विषय आता तुम्हाला पाणी रस्ते आरोग्य आणि शिक्षण या तीन गोष्टीचं आहे आणि नगरविकास खात्या आणि महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून आम्ही माहितीला प्राधान्य देतो आणि सर्वांनी विकासासाठी सर्वांना विजन असणाऱ्या व्यक्ती जर आपल्याला ने दिलं नेता म्हणून तर मला वाटते अनेक वर्ष कोणपतगावचा विकासापासून वंचित राहिलेला भाग आहे ते पूर्ण करण्याची भूमिका माहितीचा एक घटक पक्ष म्हणून आम्ही प्रयत्न करणार आहे आणि युती व्हावं हो म्हणून प्रयत्न करणार आहे त्यामध्ये जर सन्मानपूर्वक मिळाले नाही तर शिवसेना सोबळावा या ठिकाणी निवडणूक लढून जनतेमध्ये जे सर्वसाधारण लोकांना शिंदेसाहेबांचा विजन सर्वसाधारण चेहरा लाडक्या बहिणी असेल शेतकरी असेल शेतमजूर असेल सर्वांना न्याय देण्याची भूमिका शिंदे साहेबांची असल्यामुळे मतदारांचा कल देखील हे शिंदेसाहेबांनी पण ह्या ठिकाणी आम्ही युतीला प्राधान्य देऊ बाकी जर नाही झाली तर शिवसेना सर्व जागा लढून या ठिकाणी एक पक्षाचं काम वाढून या ठिकाणी लोकांना प्रयत्न निवडणुकी संदर्भामध्ये म्हणजे शिवसेना पक्षाचे सन्मान्य आमदार अमोजी पटाळ साहेब या ठिकाणी शिंदे साहेबांच्या सूचनेवरनं या शिवसैनिकांचे मत आजमावण्यासाठी आणि इथला आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलेले होते त्याचप्रमाणे खासदार माजी खासदार आमचे शिवसेनेचे आदरणीय नेते ने सदाशिवराज मोठंडे ने साहेब हे देखील या ठिकाणी आलेले आहेत आमची गेल्या एक महिन्यापासून कोपराव हो नगरपालिकेसंदर्भामध्ये निवडणुकीची पूर्ण तयारी आमच्या शिवसैनिकांनी केलेली आहे परतून आम्हाला देशामध्ये दे। इंडियाचं सरकार आहे त्यामध्ये सात ते, ते पाच घटक पक्ष आहेत राज्यामध्ये महायुतीचं शा सरकार आहे त्यामध्ये सर्व एकत्र आहेत आणि म्हणून वरतून सूचना आहे की पहिले प्राधान्य हे महायुतीला दिलं पाहिजे दिल परंतु या कोपराव तालुक्यामध्ये जर परिस्थिती पाहिली तर आपण जवळपास सर्वच पक्ष वेगवेगळे लढण्याच्या तयारीत आहे आणि म्हणून आम्ही देखील शिवसेनेची पूर्णपणे स्वतंत्र लढण्याची तयारी पूर्ण केलेली आहे आम्ही या निवडणुकीला कोपराव नगरपालिकेच्या निवडणुकीला विकासाच्या मुद्द्यावरती पुढं जाणार आहोत कारण या कोपराव नगरपालिकेची एकशे एकतीस कोटी रुपयाची पाणीपुरवठ्याची योजना आहे ती मुळात शिंदे साहेबांनी मंजूर केलेली आहे आणि म्हणून ती आता पूर्णत्वासं आहेत त्याप्रमाणे बाकीचे खासदार सदाशिव लोखंडे साहेबांनी या शहरामध्ये अनेक विकासाची कामं केलेली आहेत योग भवन असेल अनेक ठिकाणी खेळण्याची पाळणे असतील अनेक ठिकाणी रस्ते असतील लाईट असेल सी सी टी व्ही असेल हे सगळे कामं हे खासदार म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून लोखंडे साहेबांनी केलेले आहे आणि आता देखील आमचं पूर्ण विजन हे विकासाच्या रोल मॉडेल कोपराव शहराचं करण्याचा आमचा मनोदय आहे आम्ही आमचं जाहीर आव्हान आहे कोपरावकरांना की आम्ही स्वतंत्र लढल्यानंतर आम्हाला संधी मिळाली शिवसेनेला संधी मिळाली तर या कोपराव शहराचा शहरा मोहरा बदलावण्याची ताकद आमच्यामध्ये आहे एवढंच मी कोपराव नगरपालिकेत नगरवासीला सांगू शकतो